शिरपूर येथील बस आगाराच्या भोंगळ कारभाराचा आणखी एक नमुना समोर आलाय. नेहमीच्या मार्गानं न जाता शिरपूरहून पिळोदाकडे जाणारी बस आज चक्क दुसऱ्याच मार्गानं गेल्यानं विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली. यामुळे संतापलेल्या विद्यार्थ्यांनी बसच्या कंट्रोलरला जाब विचारत आपला संताप व्यक्त केला. शिरपूर बस आगारातून पिळोदा गावी जाणारी बस नेहमी मांडळ मार्गे जाते, मात्र आज चालकानं मनमानी करत बस अमोदा मार्गे नेली. त्यामुळे या बसनं प्रवास करणाऱ्या आर सी पटेल फार्मसी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली. नेहमीच्या वेळी घरी न पोहोचल्यानं संतप्त विद्यार्थ्यांनी बसमधील कंट्रोलरला जाब विचारला. यावेळी एका विद्यार्थिनीला माझे आई वडील माझी वाट बघत असतील, त्यांना काळजी वाटत असेल असं म्हणत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. विद्यार्थ्यांना वेळेवर घरी पोहोचता यावं यासाठी बस वेळेवर आणि ठरलेल्या मार्गानं चालवणं अत्यंत अपेक्षित असताना आगाराच्या या बेजबाबदारपणामुळं विद्यार्थ्यांचा सर्वसामान्य प्रवाशांनाही मनस्ताप सहन करावा लागतोय. या घटनेमुळे शिरपूर आगाराच्या कामकाजावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनावर परिणाम करणाऱ्या अशा घटनांची दखल घेऊन प्रशासनानं यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरतीये.